नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख.
आणि मी विकास कराळे स्वागत करतो तुमचं ई स्वयंच्या या आजच्या खास व्हिडिओमध्ये.
बघा, आपल्या सर्वांना दोन हजार सव्वीस मध्ये नोकरी जर मिळवायची असेल ना तर फक्त एकच डिप्लोमा तुमचं नव्वद टक्के जे कॉम्पिटिशन आहे ना तर ते किल करण्याचं काम करणार आहे. फक्त हा डिप्लोमा जर तुम्ही केला तर तुम्हाला यामध्ये चांगल्या पद्धतीने पाच ते सहा विभाग असे आहेत की ज्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के नोकरी मिळू शकते. कारण दोन हजार तेवीस चोवीस मध्ये sanitary inspector विषयी आपण बोलतोय.
हो,
sanitary inspector हा असा कोर्स आहे की एक वर्षाचा कोर्स केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के आगामी ज्या महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे, आणखी
हे जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंट तसंच स्टेट गव्हर्नमेंट दोन्हीकडेही कामं येणार अत्यंत महत्त्वाचा असा कोर्स आहे. आणि या कोर्समध्ये करायचे काय, तुम्हाला एक फक्त शासनमान्य अशा काही संस्थांची यादी आहे, त्या यादीमध्ये जे जे कॉलेजेस आहेत तुमच्या जवळचे त्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे फक्त एका वर्षासाठी.
ॲडमिशन घ्यायचं. बिलकुल बिलकुल. तर विषय असा आहे की sanitary inspector M P W बहुउद्देशीय कर्मचारी जे आहेत ना तर त्यांना ते कंपल्सरी केलेलं आहे ना. आता या sanitary inspector डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या विभागामध्ये नोकरी मिळू शकते, पद कुठलं कुठलं असतं, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा जर करायचा असेल तर त्यासाठी शिक्षण काय लागतं, तुम्हाला पगार किती मिळणार आहे आणि तयारी कशी करायची, तुम्हाला कुठले कुठले पुस्तकं वापरायचे, कुठले नोट्स वापरायचे. इनफॅक्ट आपल्या सरांचं देखील पुस्तक आहे.
येस
येस, काही दिवसात ते लॉन्च देखील होणार आहे. आपले कोर्सेस वगैरे आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब वगैरे देखील करून ठेवू शकता. तर चला बघूया आपण. तत्पूर्वी आपलं हे तुम्ही जर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करणार असाल तर तुम्हाला फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये करंट अफेअर सहित मराठी, इंग्रजी, अर्थशास्त्र, इतिहास, वन लाईनर, सायन्स, भूगोल वगैरे सगळे काही जे आहेत तर ते फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये आहे, तुम्हाला ते मिळू शकतात. ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तुम्ही हे करू शकता. ना आता येऊया आपल्या सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या या कोर्सच्या माहितीविषयी. आपला जो डिप्लोमा असणार आहे तर तो सॅनिटरी इन्स्पेक्टरचा असणार आहे. मला वाटतं यामध्ये सर्टिफिकेट कोर्स पण आहे.
येस सर्टिफाईड कोर्स आहे, बरोबर आहे.
हा, तर सर्टिफाईड कोर्स तर आहेच आहेत, पण सर्टिफिकेट कोर्स पण आहेत. तुम्हाला जो करायचा आहे ना तर तो एक वर्षाचा डिप्लोमा करायचा आहे, सर्टिफिकेट कोर्स नाही करायचा आहे. कारण मागच्या आता काही महानगरपालिकेच्या ज्या जाहिराती आल्या तर त्यामध्ये ज्यांचा सर्टिफिकेट कोर्स होता, सहा महिन्याचा कोर्स होता, तर त्यांना त्यांनी फॉर्म भरण्यासाठी मज्जाव केला होता, फॉर्म भरू दिले नाही. म्हणून त्यासाठी तुम्हाला एक वर्षाचा जो कोर्स आहे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा तर तो करायचा आहे. आणि येस येस
आणि दुसरी गोष्ट काय सर, विद्यार्थी अत्यंत परफेक्ट झालेले आहेत. जी एस जी के जो टेक्निकलला सोडून जो विषय आहे ना त्यामध्ये परफेक्शन आहे विद्यार्थ्यांचं.
हम्म हम्म बरोबर
फक्त त्या परफेक्शनला एक छोटीशी जोड द्यायची आपल्याला या कोर्सची. आणि या कोर्सला हलक्यामध्ये घेऊ नका. याचं तुमच्या जवळपास जिथं कुठं कॉलेज असेल त्या कॉलेजला तुमचं ॲडमिशन घ्या. कारण की काय, फक्त चाळीस टक्के जो भाग आहे या कोर्समधून तुमचा सिलेबसमध्ये कव्हर होणार आहे. चाळीस टक्केच प्रश्न आहेत तुम्हाला याच्यामध्ये. मग तुमचं फक्त बारावी सायन्स जर असलं फील्ड असेल तर तुम्हाला हा कोर्स अत्यंत उपयुक्त राहणार आहे.
आणि साठ टक्के. बरोबर बरोबर.
हां,
आता या कोर्सचं जे ड्युरेशन आहे ना, तर ती एक वर्षाचं आहे. ठीक आहे, एक वर्षाचं ड्युरेशन आहे. फीस यासाठी जवळपास तीस ते चाळीस हजार, मला वाटतं जिल्ह्यानिहाय थोडीफार चेंज येऊ शकते, तीस किंवा चाळीस हजारापर्यंत असू शकते.
वेगवेगळे आहे, कॉलेजनुसार वेगवेगळे आहे. हो,
कोर्स तुम्हाला एक वर्षाचा करायचा आहे. आता हा कोर्स करण्यासाठी तुम्हाला जे आता पेन, हा ओके, यासाठी तुम्हाला कोर्सला ऍडमिशन घ्यायचं असेल तर मला वाटतं बारावी पास जे आहे, बारावी पास पाहिजे आणि त्यामध्ये फक्त सायन्स पाहिजे. सायन्स असेल तर आणि तरच तुम्ही या सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या कोर्ससाठी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. न आता यामध्ये ज्या जागा आहेत तर त्या कुठे कुठे आणि कोणकोणत्या डिपार्टमेंटला येतात? Yes sir.
आता आपल्या जर सरकारी क्षेत्र पाहिलं तर महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे.
महानगरपालिका, बरोबर. आता एकवीस, आता जवळपास आपली एकवीस हजार महानगरपालिकांची जी जागा आहे आपल्या याच्यानंतर येणार आहेत, आता इलेक्शन नंतर येणार आहेत, तर त्यासाठी जवळपास पूर्ण जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर एकंदरीत एक अडीच तीन हजार सॅनिटरी इन्स्पेक्टरचे पद आणि एम पी डब्ल्यूचे जर पाहिले तर जास्त येऊ शकतात.
येस, येणार आहेत, आरामशीर आरामशीर येतील, आरामशीर येतील तितके तर. येस, जास्त येऊ शकतात. तर मग काय, महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे, आरोग्य विभाग आहे.
ओके,
हे स्टेटच्या बाबतीत विचार केला, आपल्या राज्याच्या बाबतीत विचार केला तर आपण इथं फॉर्म भरू शकतो.
हम्म
कारण की इथं कसं आहे, तुम्ही कोर्स केला आणि फक्त कुठल्या तरी एका डिपार्टमेंटसाठी तितका कोर्स करायचा आहे आणि त्या जागा निघून गेल्यानंतर त्याचा काहीच उपयोग नाही, असं नाही.
हां
जाहिराती या चालत राहतात, येत राहतात. कारण की काय, आता महानगरपालिका झाली, नगर परिषद तुम्हाला फेब्रुवारी मार्चमध्ये दिसणार म्हणजे दिसणार आहे.
बिलकुल,
आरोग्य विभागाची आता जी वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट लावलेली आहे, ती वेटिंग लिस्ट क्लिअर जवळपास फेब्रुवारीमध्ये क्लिअर होणार आहे, ते पूर्ण पूर्ण होणार आहे.
हो हो बरोबर,
म्हणजे कसं आहे, शासनाला तिथं पुढे एक्झाम्स घ्यावंच लागणार आहे. त्यामुळं तोपर्यंत तुमचा जर कोर्स कंप्लीट असेल किंवा आजही कोर्स जर कंप्लीट असेल तुमचा, तर त्याचे तुम्हाला बेनिफिट खूप चांगले भेटणार आहेत.
पद येणारच आहे.
काय आपण थोडं स्पर्धेच्या बाहेर जाऊन वेगळं काहीतरी करणार आहेत आणि हे वेगळंच आपल्याला यशापर्यंत घेऊन जाणार आहे.
बिलकुल बिलकुल.
हां, हे हम्म
जसं गेम गेममध्ये आपल्याला काही लेवल पार केल्यानंतर काहीतरी पॉवर मिळते, सुपर पॉवर मिळते, आपलं कॅरेक्टर अपग्रेड होतं, तसं तुम्हाला जर तुमचं कॅरेक्टर जर अपग्रेड करायचं असेल, सरकारी नोकरी मिळवायचा एक पाऊल आणखी पुढे जर पडायचं असेल तर तुम्ही sanitary inspector हा कोर्स नक्की करा.
काय स्पर्धा परीक्षा सर्वजण एका सर्कलमध्ये फिरायलेत. काय G S G K, math reasoning, English Marathi, बस या सर्कलमध्ये फिरून त्यांना वाटतं एक्झाम क्रॅक होईल.
बस
पण काय आपल्याकडे जर काय ॲडव्हान्स असेल तर आपण लवकर काहीतरी मिळून या स्पर्धेतून निघून जाऊ बाहेर, असं आहे.
मिळू शकतो. बिलकुल बिलकुल.
येस.
आता हे झालं तर महाराष्ट्र लेवलचं.
हम्म ते हम्म रेल्वे
आता रेल्वे पण आहे, राईट. रेल्वेमध्ये मला वाटतं sanitary inspector आणि मलेरिया इन्स्पेक्टर जे पद आहे तर हे पद आहेत.
मलेरिया इन्स्पेक्टर असते.
यामध्ये जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जागा निघतात त्याच्या डबल जागा ज्या आहेत तर त्या रेल्वे विभागामध्ये निघत असतात, त्यामुळे तुमचे चान्सेस आणखी वाढतात. तसेच मोठमोठाले हॉस्पिटल्स आहेत आणि हॉटेल्स आहेत, प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण ज्या आहेत मोठमोठाले हॉस्पिटल्स प्रत्येक ठिकाणी, जसं तुम्हाला फायर अँड सेफ्टी ऑफिसर प्रत्येक हॉस्पिटलला, प्रत्येक कंपन्यामध्ये जिथे जिथे ती चिमणी असते ना, धूर निघतो, तिथे फायर अँड सेफ्टी ऑफिसर पाहिजेच असतो. त्याच पद्धतीने मोठमोठ्या हॉस्पिटलला घनकचरा व्यवस्थापन आणि नियोजन याच्यासाठी सॅनिटरी इन्स्पेक्टरचे एक पद नेहमी राखीव असतं हे आणि मोठमोठ्या हॉटेल्समध्ये
शेवटी काय, जितका जास्त जनसमूह तिथं एकत्र येतो, मग ती रेल्वे असो, आता रेल्वे तर पहा तुम्ही दिवसभरामध्ये कितीतरी, येस येस किती अख्ख्या भारतामध्ये तुम्ही विचार केला तर कितीतरी लोकांना तिथं एकत्र यावं लागतं, प्रवास करावा लागतो आणि तिथंच जर स्वच्छता नसेल तर त्याचा जे एक, अं, फैलाव आहे, रोगाचा फैलाव आहे, तो खूप खूप ठिकाणी होऊ शकतो.
करोडो लोक. बिलकुल बिलकुल हम्म,
त्यासाठी हे पद तिथं महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात सेंट्रलचा पे स्केल याला धरून खूप वेगळा आहे आणि खूप चांगली संधी आहे, करायला पाहिजे आपण याला.
हम्म, हम्म, हम्म. बिलकुल बिलकुल. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. दोन हजार सव्वीस मध्ये जर तुम्हाला तुमचं पद जर मिळवायचं असेल तर तुम्ही डिप्लोमा इन sanitary inspector या डिप्लोमासाठी तुम्ही नक्की तुम्ही कन्सिडर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
कमेंटमध्ये तुमचे काही जर दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो.
राम राम.
राम राम.